राम राम मित्रांनो, मी आहे सुरेश. मित्रांनो चला आज आपण आपल्या जे घरचं झाडं आहेत, मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं की जे झाडं आहेत ना, त्या झाडाला आज आपल्याला पाणी द्यायचं आहे. ते झाडं मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर आपण त्या पूर्ण झाडाला आज पाणी देणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की video like like follow आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर आपण देणार आहोत आज झाडाला पाणी. तर चला मित्रांनो, तर आपण आता मोटर चालू केली आहे. तर आता आपण बुडाला पाणी देणार आहे.
तसं धरावं लागतं का त्या बुडाला?
तर हे आहे जांबाचं बूड बघा. तर पूर्ण आता आपण जांबाला जे पूर्ण जे धूळ बसली आहे सगळं आपण हे सगळे एक बार ते धुवून घेणार आपण पूर्ण जांबाला थंडगार मस्त पैकी थंडगार जांभळा राहते. आणि बघा पूर्ण जे धूळ बसली होती त्यावर पूर्ण धुवून गेली आहे. आणि लगेच इकडं बघा, इथं नारळाचं झाड आहे. हे जे नारळाचं झाड आहे बघा, तर याला पण आपण आता पाणी मस्तपैकी देणार आहे. हे तर मित्रांनो चला बघा, आता इकडे एका अलीकडे आहे बघा फुलाचं झाड आहे, फुलाचं झाड. आणि याच्या बाजूला आहे बघा बैंगनाचं झाड. हे बैंगनाचं झाड थोडं आपलं जे पाईप आहे, पाईप पोहोचत नाही इथपर्यंत, त्यामुळे आहे ना तर आपल्याला प्रेशरनं पाणी द्यावं लागणार आहे. तर हे बघा मित्रांनो, इथं आहे आपलं लिंबाचं झाड. तर चला एक बार वरून पूर्ण
चांगलं.
आपण झाडाला पाणी पण मारलेलं आहे.
चालू.
तर मित्रांनो हे पूर्ण झाडाला आपण आज पाणी दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक लाईक आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा विसरू नका आणि यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि आपल्याला सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.